ए तिने तिने पकड ना, तिने चावली, तिने पकड.
ही, हळू. चावली चाव.
लाईट लाईट
हे बघ केवढी मोठी आहे बघ.
हो.
तर मित्रांनो हे बघा कुर्ले बघा किती भेटले आहेत ते. तर नमस्कार मित्रांनो, आता जातो आम्ही नदीत कुर्ले आणि मासे पकडू. आणि आता माझ्यासोबत असा दिनको आणि मी आहे. मी तर आता आमका किती मासे भेटतात, किती कुर्ले भेटतात. तर आता जाते, आता दिनक्याची तयारी व्हायची अजून. दिनको मेकअप वगैरे करता, पावडर लावतलो, त्याच्यानंतर येतलो. तर तयारी झालेली असा दिन्याची पण. चल ये दिन्या, हो ये.
येऊ मी.
पावडर वगैरे लावलं ना?
यस, लावलंय. झाडा घेऊ ना.
हा घे, सगळा घे, झाडा घे, वेळा घे, सगळा घे.
आणि काय तिकडे
चला आपण वरती जाऊया.
त्या काऊन जर गावला मस्त की
दाखव काऊन दाखव,
त्याकडे काढून
बारक्याच आहे. तर दिनक्या खशी तरी मासो भेटलो. हा काय म्हटलं या
खर्चो
असं काय तो
असं असतं खर्चो.
नाही नाही पण तो हलत नाही तो.
खर्चो रे खर्चो. मी डोक्यावर बसले, हेडशॉट गावली त्याका आता.
मेलो तो दोन तीन.
चला आता खाली जाऊया.
चल चला.
खर्च भेटलेलो असा आमका एक आणि एक आणि एक काउंटर होईलच.
अरे
भेटली ती ना?
होय
अरे वा,
ओ <laughs>
देख.
मोठी चिंबोरी आपल्याला भेटलेली आहे.
दी पिशवी दे बा माझ्याकडे.
हे बघ हे बघ.
आणि आणि तो एक खर्च भेटलो ना मगाशी आपल्या.
हो होय,
कडक
मस्त की अशी मिळाली हा.
मोठी आहे.
ए मो ए मोबाईल जरा कोणाकडे तरी ठेवा.
पतूरच्या खिशात ठेव रे.
दी तू मोबाईल कशा आणलं पण?
अरे मी आणलंय आता बॅटरीसाठी.
माझा आवाज तुका जाऊ शकता.
अरे बघ हे बघ, असे असे फोडून खातात. हे बघ करपा, हे बघ,
काय
हम्म.
करपा फोडलाय बघला, करपा फोडून खातात.
करत खायत होती ना,
नाही नाही नाही.
भेटला असता रे.
गेला ना.
शी, चुकला मीन चुकला.
कडक.
हे थांब.
टाक. काय काय बघ ते त्या बांधार जावे चल.
त्या बांधे आपलं गदव नाही पुढं ते. ती बघ, ती बघ, केदी आहे बघ.
का हो
मोठी आहे मेल्या गावठी मोठी ती बघ.
काय
अरे ती बघ, ती बघ. अरे ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, डोळ्यासमोर बघ, ती बघ.
केदी होती केदी हा झाड.
मोठी आहे मेल्या.
कशी येऊया?
हम्म हळू
आणखी झालं.
काय
गाडी का होई?
नको दुकान ही हळू
ए तिने तिने पकड ना, तिने चावली, तिने पकड.
चाव लावली चावली चावली. आता वर कशी इली
तू टाकताना विचार करून टाक आधी.
किरण्या? दाखव गया, दाखव दाखव दाखव.
चावली तिने.
अगोळ पडची
का लागला पत्तू, तू काय ब्लॉग बनव.
आईला चावली. धर धर.
बाई ये
बाई, काय नाव नाहीये पिशी धर.
तुझा हात दुखता चावली ती.
चावली बाय बिचारे.
बाई बा आता होती चावतली या बारकी चिंबोरी पटकन
बारकी या.
मारतो चालू.
चावता.
नाही, मी धरते धरते, दाखवते. काय ना होता गो चावत गो निस्ती झालीत गो ती.
है ना चावली नक्की.
हात लावल्या
ही ब है ना.
हाय बघ हाय बघ.
फक्त तुका गो, फक्त हात लावल्या ना तुका.
अरे पण ती ह्याच्या ही बघ इकडे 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 पण तिने खुपसला ना.
हम्म
तात्ता तात्ता धर, टेको जातो.
आ मरणाची दुखता.
कुसा ती कुसा कुसा
सांगितलं असते कुर्ले कुसा असत.
कुर्ली चावली बाय.
दा दा दाता
पहिल्यांदा चावली ना कुर्ली तुका? हा बाय
पहिली चावली अशी
दातान चावाची वेळ इली.
पहिल्यांदा चावली तुका?
सॉलिड चावली. पहिली चावली नाही अशी.
पण बघ बाय तू किती लक्की आहे, कुर्ली चावली आपल्या ब्लॉग मध्ये तो फुटेज इलो.
पण तू टाकू नको.
काय नाही झालं बाई.
तसं टाकून तू घेत तो. पतू म्हणजे ते बोरच आहे.
गेली रे बिया ती काय ती बियात गेली.
असा होतोय
हो, बियात गेली.
बेळ्यात गेली गेली ना. जाऊ हाय तो पिंगुळ नाही तो दिन्या टोळा तो पिंगुळ नाही टोळा तो मोठी हा.
तो तो लवकर ये.
हा
ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, केदी आहे. ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ.
हा
ती बघ,
भेटली तर आपली नाही भेटत. हे दिने ते हेनी वड दिन्या दिन्या
बाहेर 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 वर गेली वर गेली वर गेली.
होय होय गेली
अरे वर गेली या.
तू थंयच रे ना, खालच्या बेत गेली तर गेली. हा
नाही ना वर गेली.
ह्या पाण्यात काय दिसत घंटा. का भेटली?
काय बारकी भेटली नाही
अशी काय मेलेली आधी पुन्हाच आवाज. दाखव दाखव. ह्या बरे भेटले.
मिळाला.
तर मोठा काळुंदार भेटला नाही पकडूक, भेटला ना पण काय. तर चल ना जाऊया घरात.
नाही आता हे जाऊया. हे दोन भोकत बिळा हा बिळावत हे ना कुर्ले कायमस्वरूपी असतात दोन्ही
होय तर बघूया. चल बाई, तू थांब इथेच, नाही तर पुन्हा जावत कुर्ली.
कायमस्वरूपी असतात हा मात्र. होय
पण ती भेटत नाही ना रे. अरे मी ह्याच्यात नाही हो, पॅन्ट घातले जीन्सचे. तू तूच जा, भेटली तर सांग.
नाही
गेली कडक रे.
दोन चिंगो आहे, दोन झाले, दोन भेटले दोन.
दोन भेटले ना, एक खाली आहे ना. थोडं बरं तू जावे बांधायला, बांधायला खाऊया.
हो जा जा. ती बघ तिथे कुर्ली आहे थंय मारून येते आहे थंय मारून.
कुर्ली आहे. दिनकर रावाला एक कुर्ली दिसलेली आहे, बोलतो मारून येतोय. बरं फॅट इकडे दाखवू की लेखा.
आलो आलो.
धीराची गोळी वर सगळं.
हे फॅट ना, दाखव मित्र बघा हा फॅ फॅट हा.
फॅट ह्या फॅट
फॅट म्हणजे याच्यावरती अशी डिझाईन डिझाईन असते, ते काय म्हणतात फॅट.
समुद्रातलं समुद्रातली कुर्ली
समुद्रातली चिंबोरी ती इकडे आली आहे नदीत, आता ती जाणार ताटात, मग जाणार पोटात.
तसंच पोटात.
बरोबर.
काय करणार?
हेडशॉट.
अरे कडक,
चार
पहिल्याच ह्याच्यात मारलं कडक. ही तुमका कॅमेऱ्यात वाटतं छोटी हा, पण मित्रांनो खूप मोठी आहे.
तीन झाले तीन.
असली आहे बस, साईडने बघितलं. कडक
दाखव काढून अशी
दाखव दाखव. हे बघा मित्रांनो केवढी मोठी आहे ती बघा.
असे तीन गावले तीन
असे आमका तीन भेटलेले असत, एक खाली असते ती.
खाली या दोन काउंद्रा भेटली आहे.
काम बारी शामत तारी.
चला मित्रांनो, आता जातो पुन्हा आमच्या तिकडे नदीत.
तिकडे आणि तिकडे ब्लॉग संपवणार आमचा.
तिकडे आमचा ब्लॉग सामान. दिनकररावची गाडी, स्वप्न सुंदरी परी, दिनकररावची गाडी.
चला ठीक आहे.
तर मित्रांनो, बांद्यावैल्याकडे आम्ही इलो आणि बांद्यावैल्याक एक आम्ही असं म्हणजे आमका भेटता तर आम्ही ठेवतो,
थोडासा
थोडासा ठेवचा लागता. तर दिनक्याने एक पाय ठेवला ना आणि कोणीतरी काजी ठेवला ना.
तिथे
चल बांद्यावैल्याक ठेवलो आणि आता जातो आमच्या वरच्या नदीत. चल
चल. ती नाही ना गेली या, ती गेली मला ती काठी एक लागली मला शी.
गेली,
हड.
मोठी होती
ती मला मोठी होती, ती पहिली मारू होती.
काय
नाही ती मला मोठी होती,
काय होती ती?
होत होती मला मोठी होती, पण ती असा असा मारते त्याला थांब. शी, गेली. वेट वेट करू करते
तिकडे कोणतरी पोहत आहे.
मासे आहेत ते. तेव्हा केवढी मोठी आहे बघ,
हो.
केवढी मोठी आहे.
तिने तिने
बाईक बाईक चावलेली आहे कुर्ली म्हणून आता भी आता. हो चावली तर
मग दातान फोडलं.
थांब थांब.
हॅलो,
कुर्ली चावली तर बघाशी.
मोठी आली ते.
एका पेंद्याची
तिकडे तर मोठी गेली आहे ना, लपली
माझं चावल्याचा फोटो नाही काढला.
इलिया शूटिंग कच इलिया.
तुका शूटिंग दाखवतो आता, जाता दाखवतो, जाताना दाखवतो.
थांब दाखवते. तर मित्रांनो, कुर्ले आमका भेटलेले असत सतरा अठरा आणि दोन दोन मोठे चिंगळा पण भेटली, तीन भेटली आहेत मोठी. आणि सगळे हे कुर्ले आमचे पकडले म्हणजे दिनकर रावाने आमचे. बघा
आणि दोन काउंदरा,
आणि हेल्पर.
काय काय भेटला.
दोन काउंदरा, तीन मोठे चिंगुळ आहेत, सतरा अठरा तरी कुर्ले असतील मोठे.
हा हा आणि आमचे हेल्पर इंदिरा, आणि यांका पहिल्यांदाच कुर्ली चावली हा.
कुर्ली चावली अनुभव.
तुम्ही बघितला असतालाच व्हिडिओ. तर
तर
हो काय काय दुखता तू तू व्लॉग
बघा काय होता दुखता.
तर आता
मध्ये टाकू नको हा, आधीच सांगतोय.
तर आमका कुर्ले भेटलेले असत आणि आमचा व्हिडिओ पण आता चांगलोच झालो, कारण कुर्ले भेटले तेव्हा व्हिडिओ पण चांगलो होता.
नाही ते.
तर ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ए पतू घरात जा, ए पतू अरे दिसत नाही पिशवेत.
आणि काल गेलेलो होतो दिनको, तो सांगता बघा एकदा.
काल का भेटत नाही कुर्ले, आता तुमका दिसायचे नाही ते पिशवीत किती आहेत ते, घरी घरी जाऊन तुम्हाला दाखवतो किती मिळाले आणि किती नाही ते.
ठीक आहे.
तसेच
आणि उद्याची कसली व्हिडिओ आपली?
उद्या कालवांका जातलो करप आणू.
उद्या कालवांका जातलो, ती पण मग व्हिडिओ नक्की बघा.
कालवांका ब्लॉक.
आता जातो घराक, जाऊया चल मग.
चला भेटू.
तर मित्रांनो आता पोचलो घराकडे नाव आणि आता तुमका कुर्ले दाखवतो आम्ही किती पकडले होते. दिन्या अरे मोठं टोप आण, घमेल आण, घमेल घमेलात दाखवतो किती कुर्ले आमका भेटले ते.
फोडले.
तसे जास्तच भेटले आहेत, दाखवतो थांबा.
चावली का कुठे बघ, हे बघ नकाकडून.
दाखव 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 ह्या दाखव.
आणि हे बघ इकडनं फोडलं नाही बघ, इकडे रक्त दिने आता दिसतंय बघ. अरे दबरणाचा हात दुखताय, आग मारतो हातासून.
एवढ्याचा कारणाटी एवढा ह्या.
अरे पण माका एवढूसा कारण खूप जास्त लागला.
तर मित्रांनो हे बघा कुर्ले बघा किती भेटले आहेत ते. हे बघा ही मोठी केवढी चिंबोरी आहे ती बघा.
आणि चिंबोरी काही गेले आपले.
हो.
ही एक
बघा प्रॉन्स, हे तीन प्रॉन्स भेटले आहेत मोठे. कुर्ले बघा किती भेटले आहेत. हे सगळे हेनी मारलेले आहेत दिनकर रावने.
बायचं चिंबोसाठी एक देऊया बाईकडे हातात.
हो.